नमस्कार मंडळी, शेतीच्या बांधावरती लावलेल्या पावणे दोनशे झाडांचा पुन्हा एकदा सर्वेक्षण करताना एकीकडे सुपारीची झाडं आणि एकीकडे नारळाची झाडं बघितले कसं मन कसं गदगद होतंय हो. हे बघा, या अडीच वर्ष झालीत लावून, अं, साडेतीन वर्षाचं झाड आहे. कसं एकदम खणखणीत बुंदा तयार झालाय बघा, मस्त वाटते बघायला हो. जरासं पावसाचं प्रमाण जरा कमी आहे आणि इकडं सूर्यदेव नारायण आपलं आग वाका तयार आहेत. ही सुपारीची झाडं बघा किती आहेत, एक दोन तीन आणि हे चौथं. जरासं उंची जरा कमी आहे त्यांची, होईल तयारी कवा तरी. नारळाचं झाड बघा, हे दोन अडीच वर्षाचं आहे. कसं एकदम टवटवी झालंय बघा. पाण्याचं नियोजन एक नंबर आहे हो. बाबांचं मत आहे काय माहिती आहे काय, झाडं जगली पाहिजेत तेव्हाच माणूस जगणार, झाडं नाहीत तर माणूस नाही. हे बघा, अडीच हे साडेतीन वर्षाचं झाड आहे, एक नंबर बुंदा मजबूत झाला तो. जोपर्यंत बुंदा मजबूत होत नाहीत ना तोपर्यंत झाडं व्यवस्थित वाढत नाहीत. पूर्ण बांधावरती लावल्यात, अडी हे पावणे दोनशे झाडं लावलेली होती. पहिल्यांदा पन्नास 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 अशी करत करत आम्ही ती झाडं लावल्यात. ह्याच्या अगोदर सुद्धा आम्ही व्हिडिओ टाकलाय हो, नारळाची झाडं कशी लावलीत आम्ही. हा, मी आणि बाबा दोघं जणच लावायचं कायम. झाडं आता मोठी झाली आहेत बघा, केवढं मोठं झालाय बुंदा. फक्त पाण्याचं नियोजन आणि जराशी खतं, झाडासनी दुसरं काय लागत नाही. आवडला असेल व्हिडिओ तर करा लाईक आणि प्रोत्साहन द्या, म्हणजे व्हिडिओ करायला बरं वाटते हो. चला भेटू परत आणि एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.